गौरी हरणीच्या हरणीच्या कुडीत ग आली, पिवळ्या साडीत साडीत लाजून हसली, हिरव्या बांगड्यांनी बांगड्यांनी गजरा ग माळला. मंगलव्रती आज सजली ग मंगळा गौरी, गौरी हरणीच्या हरणीच्या कुडीत ग आली. सौम्य रूपे सौम्य दृष्टे सौम्य वर्णे मनोहरी, व्रतमंगळ गौरा मे कुरु सौम्यं सदाशिवे. अर्थात हे मंगळागौरी देवी, तू सौम्य स्वरूप आहेस, सौम्य दृष्टी आणि सौंदर्याची मूर्ती आहेस. माझ्या जीवनात सदैव सौम्यता आणि मंगलप्रद स्थिती राहो अशी प्रार्थना मी तुला करते. नमस्कार. आज आपण ज्या व्रतकथेचं श्रवण करणार आहोत ती फक्त कथा नाही, ती संपूर्ण स्त्री जीवनाचे सौभाग्य, समृद्धी आणि अखंड सुखाचं वरदान आहे. श्रावण महात्म्याचा सातवा अध्याय, मंगळागौरी व्रत कथा. ही कथा माता पार्वतीने सांगितलेली आहे, जिने स्वतः शंकराला पती म्हणून प्राप्त केलं. ही कथा केवळ ऐकली तरी सौभाग्यवती स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभतं, अविवाहित मुलींना योग्य वर प्राप्त होतो, पती पत्नीमधील तणाव संपून प्रेम वाढतं आणि घरात सदैव लक्ष्मीचे वास्तव्य राहतं. तर हे शिवसाधकांनो, शिवभक्तांनो, लक्षात ठेवा, ही कथा अर्धवट सोडणं म्हणजे पुण्याचा दरवाजा बंद करणं. अशा व्रतकथेचं अर्धवट श्रवण हे पुण्याचा अपमान समजला जातो. त्यामुळे ज्यांनी ही कथा श्रवण करण्यास सुरुवात केली आहे त्यांनी शेवटपर्यंत ही कथा श्रवण करा, अत्यंत आवश्यक आहे. चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये नम पार्वती पतये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर कथेला सुरुवात करूया. मंगळागौरीच्या या अद्भुत व्रताची महिमा, मंगळागौरीचे व्रत आणि उपवास कथेचे वर्णन तुम्ही श्रवण करत आहात. देव म्हणाले, हे सनतकुमार, आता मी सर्वोत्तम भौम व्रताचे वर्णन करत आहे, ज्याने विधवात्व होत नाही. लग्नानंतर पाच वर्ष हे व्रत करावे. त्याचे नाव मंगळागौरी व्रत आहे. ते पापाचा नाश करते. लग्नानंतर पहिल्या श्रावण शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारी हे व्रत सुरू करावे. केळीच्या खांबांनी सजवलेला फुलांचा मंडप बनवावा आणि तो अनेक प्रकारच्या फळांनी आणि रेशमी कपड्यांनी सजवावा. त्या मंडपात सोन्याच्या किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेल्या देवीची मूर्ती आपल्या क्षमतेनुसार स्थापित करावी.
त्या मूर्तीची पूजा मंगळागौरी नावाच्या देवीच्या सोळा उपचार, सोळा दुर्वा आणि सोळा पाने, तांदळाचे दाणे आणि सोळा ग्रॅम डाळींनी करावी आणि सोळा दिवे सोळा वातींनी लावावेत. भक्तीने दही आणि तांदळाचा नैवेद्य दाखवावा. देवीच्या जवळ एक दगडी मोहर आणि एक कटोरा स्थापित करावा. पाच वर्षे हे केल्यानंतर एखाद्याने उदयन करावे आणि आईला मद्य अर्पण करावे. तर या पूजेची पद्धत तुमच्या क्षमतेनुसार एक तोळा सोने किंवा त्याचा अर्धा किंवा अगदी अर्धा आकाराची मूर्ती बनवावी. आपल्या क्षमतेनुसार सोन्यापासून बनवलेल्या तांदुळाने भरलेल्या भांड्यावर एक कापड आणि एक सुंदर कांचू शाल ठेवावी आणि त्या दोन्हीवर देवीची मूर्ती ठेवावी. जवळच एक चांदीचा दळण्याचा दगड आणि एक कढई ठेवून आईला मद्य अर्पण करावे. त्यानंतर सोळा शुभचिंतकांना जेवण देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करावा. हे ब्राह्मण, अशा प्रकारे हे व्रत केल्याने सात जन्मापर्यंत सौभाग्य टिकते आणि पुत्र पुत्री इत्यादीकडे संपत्ती राहते. त्यावर सनतकुमार विचारतात, हे प्रभू, सर्वप्रथम हे व्रत कुणी केले आणि त्याचे फळ कोणाला मिळाले? हे शंभू, कृपया मला अशा प्रकारे सांगा की मी त्याबद्दल भक्ती विकसित करू शकेन. त्यावर ईश्वर म्हणतात, हे सनतकुमार, पूर्वी कुरु श्रुतिकीर्ती नावाचा एक राजा होता, जो विद्वान, प्रसिद्ध, शत्रूंचा नाश करणारा, कला जाणकार आणि धनुर्विद्येत पारंगत होता. एका मुलाव्यतिरिक्त राजाकडे सर्व शुभ गोष्टी होत्या, म्हणून तो राजा संततीसाठी खूप चिंतित झाला आणि जप आणि ध्यानाने देवीची पूजा करू लागला. मग देवीने त्याच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्याला हे शब्द सांगितले, हे सुव्रता, वर माग. श्रुतिकीर्ती म्हणाला, हे देवी, जर तुला मला आशीर्वाद द्यायचा असेल तर जर तू आनंदी असशील तर मला एक सुंदर पुत्र दे. हे देवी, तुझ्या कृपेने इतर कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. त्याचे हे शब्द ऐकून देवीने शुद्ध हास्य केले आणि म्हणाली, हे राजा, तू एक अत्यंत दुर्मिळ वर मागितला आहेस, तरी मी ते तुला दयाळूपणे नक्कीच देईन. पण हे राजेंद्र, एक जर तुला अत्यंत गुणाचा मुलगा हवा असेल तर तो तू सोळा वर्ष जगेल, किंवा जर तुम्हाला शिक्षणाशिवाय मुलगा हवा असेल तर तो राक्षस होईल. देवीचे हे शब्द ऐकून राजा चिंतेत पडला आणि त्याने पुन्हा आपल्या पत्नीशी सल्लामसलत केल्यानंतर त्याने सोळा वर्षाचा पुत्र मागितला, जो सद्गुणी आणि सर्व शुभ गुणांनी संपन्न असेल. मग देवीने भक्त राजाला म्हटले, हे राजपुत्र, माझ्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक आंब्याचे झाड आहे, त्याचे एक फळ आण आणि माझ्या परवानगीने तू तुझ्या पत्नीला खायला दे. ती लवकरच गर्भवती होईल यात शंकाच नाही.
राजा प्रसन्न झाला आणि त्याने तेच केले आणि त्याची पत्नी गर्भवती झाली. दहाव्या महिन्यात तिने देवासारखा सुंदर मुलगा जन्माला घातला. मग आनंदाने आणि दुःखाने भरलेल्या राजाने मुलाचे जातकर्म आणि इतर विधी केले आणि भगवान शिवाचे स्मरण करून त्याचे नाव चिरायू ठेवले. यानंतर जेव्हा मुलगा सोळा वर्षाचा झाला तेव्हा राजा आणि त्याची पत्नी काळजीत पडले आणि त्यांना वाटू लागले की हा मुलगा मोठ्या कष्टाने जन्मला आहे आणि मी त्याचे वेदनायक मृत्यू माझ्यासमोर कसे पाहू शकेन. असा विचार करून राजाने मुलाला त्याच्या मामासोबत काशीला पाठवले. निघताना राजाच्या पत्नीने तिच्या भावाला सांगितले की तू कार्पटिकचा वेश घालून माझ्या घरी यावे, त्याला काशीला घेऊन जा. मी आधी देवाला पुत्रासाठी प्रार्थना केली होती की हे विश्वास, तुझ्या मुलासाठी मी संपूर्ण रात्र तुझ्यासोबत घालवीन. आणि ती म्हणाली, हे विश्वास, मी त्या मुलाला जगाच्या प्रभूच्या प्रवासासाठी नक्कीच पाठवीन, तर तू आज माझ्या मुलाला घेऊन जा आणि त्याचे काळजीपूर्वक रक्षण कर. त्याच्या बहिणीकडून हे ऐकल्यानंतर तो त्याच्या बाच्यासोबत निघाला. बरेच दिवस चालल्यानंतर तो आनंद नावाच्या शहरात पोहोचला. तेथे वीरसेन नावाचा एक राजा राहत होता, ज्याला सर्व प्रकारच्या समृद्धीने आशीर्वाद मिळाला होता. त्या राजाला मंगलागौरी नावाची एक मुलगी होती, जी सर्व गुणांनी युक्त होती, तारुण्याला पोहोचली होती आणि मोहक सुंदर होती. सर्व तुलनांना दुर्लक्ष करून तिचे सौंदर्य वाढवणारी ती मुलगी एकदा नगराच्या बागेत तिच्या मैत्रिणीसोबत खेळायला गेली होती. त्याच वेळी तो चिरायू आणि त्याचे मामा देखील तेथे पोहोचले आणि त्या मुलींना पाहण्याची इच्छा तेथे विश्रांती घेऊ लागले. दरम्यान खेळत खेळणाऱ्या त्या मुलीपैकी एकाने रागाने राजकुमारीला वेश्या म्हटले. हे वाईट शब्द. मग ते वाईट शब्द ऐकून राजकुमारी म्हणाली, तू अयोग्य गोष्टी का बोलत आहेस? माझ्या कुटुंबात असे कोणी नाही. यानंतर सर्व मुली आपापल्या घरी गेल्या. त्या दिवशी राजकुमारीचा विवाह ठरला. तिचा विवाह बहलिक देशाचा राजा वृद्धर्माचा मुलगा सुकेतू याच्याशी निश्चित झाला होता. सुकेतू अशिक्षित, कुरूप आणि बहिरा होता. मग सुकेतू सोबत आलेल्या लोकांनी विचार केला की यावेळी दुसरा चांगला वर घ्यावा आणि लग्न झाल्यानंतर सुकेतू तिथे पोहोचवावा. ते चिरायूच्या मामाकडे गेले आणि विनंती केली की तुम्ही हा मुलगा आम्हाला द्या, जेणेकरून आमचे काम पूर्ण होईल. या पृथ्वीवर दान करण्यासारखा दुसरा कोणताही धर्म नाही. त्याचे बोलणे ऐकून चिरायूचे मामा मनापासून खूप आनंदी झाले, कारण त्यांनी बागेत मंगलागौरीचे बोलणे आधीच ऐकले होते. तरीही त्यांना एकदा म्हटले होते की तुम्ही लोक त्याला का मागत आहात?
कामाच्या सिद्धीसाठी कपडे, दागिने इत्यादी मागितले जातात. वर कुठेही मागितला जात नाही, परंतु मी तुमचा आदर करण्यासाठी तो देत आहे. यानंतर ते चिरायूला तेथे घेऊन गेले आणि त्याचे लग्न लावून दिले. सप्तपदी पूर्ण झाल्यानंतर रात्री शिवपार्वतीच्या मूर्तीसमोर चिरायू आनंदाने भरून गेला. त्यांच्या मूर्तीसमोर तो चिरायू मंगलागौरीसोबत आनंदाने झोपला. त्याच दिवशी चिरायूला सोळा वर्षे पूर्ण झाली आणि मध्यरात्री काळ स्वतः सापाच्या रूपात तेथे आला. दरम्यान योगायोगाने राजकुमारी जागी झाली. तिला तिथे महाकाय साप दिसला आणि ती भीतीने थरथर कापू लागली. मग त्या मुलीने धीर धरला आणि सोळा उपायांनी सापाची पूजा केली आणि त्याला दूध प्यायला दिले. तिने नम्र स्वरात प्रार्थना केली आणि त्या सापाची स्तुती केली. मंगळागौरी प्रार्थना करू लागली की मी माझे पती जिवंत राहावे म्हणून सर्वोत्तम उपवास करेन, तुम्ही तो दीर्घकाळ जिवंत राहावा अशा पद्धतीने करा. दरम्यान साप तिथे ठेवलेला एका पाण्याच्या भांड्यात शिरला आणि मंगळागौरीने त्या पाण्याच्या भांड्याचे तोंड तिच्या कांचुकीने बांधले. दरम्यान तिचा नवरा जांभई देत उठला आणि पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, मला भूक लागली आहे. मग ती तिच्या आईकडे गेली आणि खीर, लाडू वगैरे आणले आणि तिने दिलेले अन्न आनंदाने खाल्ले. जेवल्यानंतर हात धुत असताना त्याच्या हातातून अंगठी पडली. जेवल्यानंतर तो पुन्हा झोपी गेला. यानंतर मंगलागौरी ती कमंडलू फेकायला जाऊ लागली. नशिबाचा असा काय विचित्र प्रकार होता की कमंडलूच्या बाहेर हार चमकताना पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने तो हार तिच्या गळ्यात. त्यानंतर काही रात्री शिल्लक असताना चिरायूचे मामा आले आणि त्याला घेऊन गेले. यानंतर वराच्या बाजूचे लोक सुकेतूला तिथे घेऊन आले. त्याला पाहून मंगळागौरी म्हणाली की हा माझा नवरा नाही. मग सर्वजण तिला म्हणाले, अरे शुभे, तू काय म्हणत आहेस? येथे कोणी असेल जो तुला ओळखतो, तर त्यांच्याबद्दल आम्हाला सांग. मंगळागौरी म्हणाली, ज्याने रात्री नऊ रत्ने निर्माण केली त्याने मला सोन्याची अंगठी दिली. ती त्याच्या बोटात घाला आणि ओळखीचे चिन्ह पहा. त्याने मला काल रात्री माझ्या पतीने दिलेल्या गळ्यात रत्नाची मांडणी सांगावी, ही दुसरी कोणीतरी आहे. याशिवाय रात्री आंब्यांना पाणी घालताना त्याचे पाय कुंकूने माखले होते, ते अजूनही माझ्या मांडीवर आहे. तुम्ही लोक ते लवकर पाहावे. तसेच रात्री जे काही संभाषण आणि जेवण इत्यादी झाले ते त्याने मला सांगावे, तर तो निश्चितच माझा नवरा आहे. त्याचे शब्द ऐकून सर्वांना आनंद झाला. ते म्हणू लागले की ते काय आहे, पण जेव्हा त्यांनी एकही घेतले तेव्हा सर्वांनी सुकेतूला त्याबद्दल सांगितले. तिचे बोलणे ऐकून सर्वजण म्हणाले, ठीक आहे, ठीक आहे, पण काही सापडले नाही. तेव्हा सर्वांनी सुकेतूला तिचा नवरा होण्यापासून रोखले आणि वराचा पक्ष ज्या पद्धतीने आला होता त्याच पद्धतीने निघून गेला. त्यानंतर मंगलागौरीचे वडील, जे त्याच्या वंशातील एक होते, प्रसिद्ध आणि महान मनाचे होते. त्यांनी जेवण आणि पानांच्या पाण्यांनी मेजवानी आयोजित केली होती. त्यांनी वराच्या बाजूची कहाणी ऐकली की त्याच्या कुरूप दिसण्यामुळे लोकांनी आदराने दुसऱ्याला वर म्हणून आणले होते, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलीला पडद्यामागे बसवले. एका वर्षानंतर चिरायू लग्नानंतर काय झाले ते पाहण्यासाठी त्याच्या मामासोबत आला. मग खिडकीतून त्याला पाहून मंगलागौर खूप आनंदी झाली आणि तिने तिच्या पालकांना सांगितले की तिचा नवरा आला आहे. राजाने आपल्या मित्रांना बोलावले आणि चिन्ह पाहिल्यानंतर वर उल्लेख केलेल्या सर्व ओळखीच्या लोकांना हळूवार हास्य देऊन आपली मुलगी चिरायूला दिली. राजाने गणिका सोबत घेतल्या आणि लग्न साजरे केले. यानंतर राजा वीरसेनने त्यांना कपडे, दागिने, घोडे, रथ आणि इतर अनेक भेटवस्तू देऊन त्यांचा निरोप दिला. त्यानंतर कुटुंबात आनंद आणणारा तो दीर्घायुषी त्याची पत्नी आणि मामासह सैन्यासह त्याच्या शहरात पोहोचले. त्याला त्याच्या पालकांना विश्वासच बसत नव्हता की तो लोकांकडून आला आहे. त्यांना वाटले की नशिबात अन्यथा कसे असू शकते. दरम्यान तो त्याच्या पालकाकडे आला आणि प्रेमाने भरलेल्या दीर्घायुषी भक्तीने त्याच्या पाया पडला. नंतर त्यांच्या मुलाच्या मस्तकाचा वास घेत दोघांनाही अपार आनंद झाला. सून मंगला गौरीनेही तिच्या सासू सासऱ्यांना नमस्कार केला. मग सासूने तिला आपल्या मांडीवर बसवले आणि पटकन संपूर्ण कहाणी विचारू लागली. हे महात्मा, मग सुनेनं मंगलागौरी व्रताचे आणि घडलेल्या सर्व घटनांचे महत्त्व सांगितले. हे सनतकुमार, मी तुम्हाला या मंगलागौरी व्रताचे वर्णन केले आहे. जो कोणी ते ऐकतो किंवा कथन करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, यात काही शंका नाही. तेव्हा सूतजी म्हणाले, हे ऋषीगण, अशा प्रकारे शिवजींनी सनतकुमारांना हे मंगलागौरी व्रत सांगितले आणि सर्व कार्य पूर्ण करणाऱ्या या व्रताबद्दल ऐकून त्यांना खूप आनंद झाला. बघितलं ना भक्तांनो, कशी एक साधी वाटणारी कथा मुळात दैवी नियोजनाने भरलेली आहे. जिचं संपूर्ण श्रवण केलं ती माता मंगळागौरी, तिच्या कृपेने घरात स्थैर्य, पतीची दीर्घायुष्य आणि संतती सौख्य मिळतं. पण ज्यांनी अर्धवट ऐकलं त्यांना पुण्य लाभत नाही आणि त्याच्या आयुष्यात स्त्री सौख्य किंवा दाम्पत्य शांतीमध्ये अडथळे येतात. म्हणूनच ही कथा पूर्ण श्रवण करून आई मंगळागौरीच्या चरणी आपल्या मनपूर्वक प्रार्थना अर्पण करूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हर हर महादेव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण आपल्यामुळे एखाद्या मातेच्या आयुष्यात सुखाचं दीप प्रज्वलित होऊ शकतं. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण अध्यायात. तोपर्यंत स्मरा मंगळागौरी मातेचं पावन व्रत. हर हर महादेव, जय मंगळागौरी.